नमस्कार, Pratibha,s Recipe तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. शाळा चालू झालेली आहे आणि टिफिनसाठी आपल्याला आज चमचमीत अशी बेसन पेरून केलेली म्हणजे बेसन शिमला मिरची बनवायची आहे. अगदी मुले बोटे चाटून पुसून खाईल इतकी चमचमीत आणि चवीला अप्रतिम अशी ही बेसन शिमला मिरची लागते. तर चला अगदी कमीत कमी वेळ आणि झटपट होणारी ही बेसन शिमला मिरची कशी बनवायची ते पाहूयात. तर पाहू शकता आता हे शिमला मिरची घेतलेली आहे आणि ह्या अगोदरच मी धुवून घेतलेल्या आहेत आणि ह्या ज्या आहेत त्या पाव किलो आहे. आता ही बेसन शिमला मिरची बनवण्यासाठी आपल्याला कांदा टोमॅटो वगैरे काही लागत नाही, काही नाही, अगदी झटपट आणि कमीत कमी वेळेत होते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, शिमला मिरची जी आहे ना बारीक चिरून घ्यायची आहे. सकाळची घाई गडबड असते आणि सकाळी लवकर टिफिन बनवायचा असतो ना, तर तेव्हा ही रेसिपी अगदी योग्य आहे, कारण ही झटपट होते, जास्त मेहनत नाही घेता पटकन आणि चवीला पण जबरदस्त लागते. तर अगोदर हिला मी बघा काय केलेलं आहे, तर अशी बारीक बारीक काय केलेली आहे की चिरून घेतलेली आहे, हे बघा पाहू शकता. आणि एकच साहित्य म्हणजे याच्यामध्ये फक्त आपल्या बेसन पिठाचा वापर करायचा आहे आणि मेन म्हणजे झटपट होतेच, पण चवीला इतकी जबरदस्त लागते. तर एकदा तुम्ही टिफिनसाठी नक्की बनवा. तर हे मी 3 चमचे साधारण आपल्या बेसन पीठ लागणार आहे, तर हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बारीक कट केलेली शिमला मिरची. तर चला आता भाजी करून घेऊया. तर कढई गरम करायला ठेवली होती, तर त्याच्यामध्ये आता साधारण मी 3 चमचे घेतलेले आहे तेल. आणि तेल गरम झालं की आपल्याला काय करायचं आहे, फक्त अर्धा चमचे जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. छान जिऱ्याची चुरचुरीत अशी फोडणी झाली की मग काय करायचं की याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक अर्धा चमचा हळद पावडर. तर चमचा मोठा होता म्हणून, पण छोटा चमचा जो असेल तो अर्धा चमचा टाका. आणि मग काय करायचे, ही बारीक चिरलेली जी शिमला मिरची आहे ती आता टाकूया. आणि आता गॅस स्लो करून आपण हिला आहे ना वाफेवर शिजवून घेणार आहे. आता हे सगळ्यात अगोदर आपण चवीनुसार याच्यामध्ये टाकूया मीठ. आता हे मिक्स करून घेऊया आणि स्लो गॅस करायचं आणि वाफेवर तिला आता आपण शिजवून घ्यायचे. आता जास्त शिजवून नाही घ्यायचे, एक 50% ही शिमला मिरची जी आहे ना ती शिजवून घ्यायचे. तर चला आता याच्यावरती मी झाकण ठेवते आणि गॅस स्लो केलेला आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला नंतर लागणार आहे. तर चला आता झाकण काढून पाहूया. एकमध्ये काय करायचं की झाकण काढून जे आहे ना अशी उलटीपालटी करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे ती व्यवस्थित शिजते. तर पुन्हा मी झाकण ठेवते. तर चला एक 5 मिनटं झाले की व्यवस्थित शिजते, कारण ताजी भाजी असते ना ती शिजायला वेळ लागत नाही, काही नाही. आणि शिमला मिरची जी आहे ती पटकन शिजते. आता ही जास्त शिजवून नाही घ्यायची, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक 50% शिजवून घेतली की आता काय करायचं, मिरची पावडर घेऊया. तर मी एक 1.5 चमचे घेतलेले आहे मिरची पावडर आणि आता हे घेतलेलं आहे बेसन पीठ. आता आपल्याला काय करायचं आहे की आपण आता ह्याच्यात टाकूया बेसन पीठ. एक साधारण मला पावशेर म्हणजे पाव किलो मिरचीला 3 चमचे बेसन पीठ लागलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया, व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. आता ही भाजी करताना जास्त तिखट नाही करायची, काय नाही. बघा लहान मुलांसाठी करतो ना, जर मिरची पावडर तिखट नसेल ना तर एकच चमचा टाका.
कारण जास्त तिखट पण ही भाजी छान लागत नाही, थोडी व्यवस्थित मीडियम असली की खायलाही छान लागते. तर 3 चमचे आपण बेसन पीठ टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता याच्यावरती काय करायचं आहे, 1-2 मिनिटासाठी फक्त आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे, कारण ते बेसन पीठ जे आहे ते व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. तर चला एक आता झाकण काढून घेतलेलं आहे, आपण एक वाफ काढून घेतलेली आहे. आता मात्र आपण झाकण न ठेवता येईल असंच गरम करून घेणार आहे, म्हणजे असंच परतूत राहूया आणि म्हणजे ते व्यवस्थित मोकळी सुटसुटीत होईल. तर चला हे बघा अगदी कमीत कमी वेळ, म्हणजे सकाळचा जेव्हा टिफिन असतो ना तर झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि मुले जी आहे ना तर आवडीने खातील, कारण मुले बघा लहान मुले म्हटलं तर भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी जर आवडीने खातात, पण त्याच त्याच भाज्या देऊनसुद्धा कंटाळा येतो आणि त्यांनी भाज्यासुद्धा खाल्ल्या पाहिजे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या अशा साध्या सोप्या आणि मुले आवर्जून खातील अशाच रेसिपी आपण सुद्धा पाहणार आहोत. तरी बघा आता मी गॅस बंद केलेला आहे आणि ही बेसन शिमला मिरची ना ही झालेली आहे. तर हे बघा मस्त दिसते आणि खायलाही तशी छान चटपटीत लागते. आता ही वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा बनवली जाते, कांदा घालून, शेंगदाण्याची चटणी घालून किंवा हिरव्या वाटणाची. पण आपण जर त्या मुलांना म्हणजे लहान मुलं असतात ना तेव्हा त्यांना टिफिनसाठी अशी एकदा बनवून पहा बेसन शिमला मिरची कमीत कमी वेळेत आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन काही व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटेल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.